बीड जेवढा बदनाम झाला, मराठवाडा जेवढा बदनाम केला गेला, महाराष्ट्रामध्ये इतर राज्यांचा इतका बेकार उल्लेख आजपर्यंत झाला नाही. ज्या मराठवाड्यावर आजपर्यंत निसर्गाने सुद्धा अवकृपा दाखवली, दुष्काळ असेल तर दुष्काळच असतो आणि पाऊसच पडला तर इतका पाऊस पडतो की जिथं ओला दुष्काळ सुद्धा असतो, तो मराठवाडा कधीच हरलेला नाही. बीड जिल्हा असेल किंवा धाराशिव असेल, लातूर असेल किंवा परभणी असेल, हिंगोली असेल किंवा जालना असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, ज्या ज्या जिल्ह्यामध्ये आजपर्यंत राजकारण झालं, समाजकारण झालं किंवा एखादं संघर्षाचं आंदोलन का असेना, ताकदीनं लढलं गेलं आणि मराठवाडा क्रांतीची भूमी आहे. सर्व बाजूनी उपेक्षित असणारा विभाग म्हणजे या महाराष्ट्रातला मराठवाडा आहे. निजामांच्या काळापासून आजपर्यंत प्रत्येक राज्यकर्त्याने, भले ते मराठवाड्यातले सत्ताधीश जरी असले, मुख्यमंत्री पदापर्यंत जरी पोहोचले असले, तरी विकासाची गंगा आजपर्यंत मराठवाड्यापर्यंत पोहोचलेली नाही. विकास काय असतो, विकास कशासोबत त्या ठिकाणी खाल्ला जातो हे मराठवाड्यातल्या लोकांनाही माहित नाही. मराठवाड्यातली तरुणाई जर बारकाईनं विचार केला तर तोंडावर मिशा सुद्धा आलेल्या नसतात तोपर्यंत तो व्यसनाशी जवळीक करतो. कुठल्या पुढाऱ्याकडून किंवा कुठल्या अधिकाऱ्यांकडून चांगली कामं मराठवाड्यात होतील किंवा येतील याची तीळ मात्रही शक्यता नसते, कारण प्रत्येकाला फक्त लुटून खायचं आहे आणि पुढाऱ्याला वाटतं फक्त मला मिळालं पाहिजे. घराणेशाहीने मराठवाड्याचा तसाही सत्यानाश केलेला आहे. आमदारच आमदार झाल्यानंतर परत त्याच्याच घरात खासदार असणार किंवा त्याच्याच घरात जिल्हा परिषद असणार. वर्षानुवर्ष त्यांच्याच घरामध्ये सत्ता, नवीन लोकांना संधी नाही. आणि राजकारण आणि समाजकारणामध्ये खास करून प्रस्थापित लोकांच्या चेल्या चपाट्यांशिवाय इतरांना सुद्धा तिथं प्रवेश नसतो. आरक्षण असलं काय किंवा आरक्षण नसलं काय, जर प्रतिनिधित्वच मिळणार नसेल, संधीच मिळणार नसेल तर विकास हा कुठं शोधायचा? मराठवाड्याचा शुद्ध शब्दात सांगायचं म्हणलं तर विकास हा भरकटलेला आहे. मराठवाड्याचा विकास भरकटल्यामुळं गुन्हेगारीचं इतकं प्रचंड प्रमाण वाढलेलं आहे. गुन्हेगारी असेल किंवा इतर घटना असतील, ह्या मराठवाड्यातूनच त्या ठिकाणी जास्त घडताना दिसत आहेत. खरं तर मराठवाड्यामध्ये माणसं राहत आहेत का याला सुद्धा आता प्रश्न विचारणं तितकंच गरजेचं आहे.
80% मराठवाडा जर विस्थापित झालेला असेल, प्रत्येक जिल्हा 30-40% जर विस्थापित इतर जिल्ह्यांमध्ये शहरांमध्ये झालेला असेल, तुम्ही कधी मुंबईत फिरा, तुम्ही कधी पुण्यामध्ये फिरा किंवा तुम्ही पश्चिम महाराष्ट्रात फेरफटका मारा, तुम्ही तिकडं संभाजीनगरला जा, बऱ्यापैकी इतर जिल्ह्यातून आलेली मंडळी आज तिथं स्थिरावली. विकास नाही, प्रगती नाही, चांगली MIDC नाही, उद्योगधंदे तिकडं यायला तयार नाहीत, नेत्याकडं विजन नाही. नेता माझा बाल्या आणि माझी बाली आणि 10 बाय 10ची खोली याच्या पुढे जायला तयार नाही. विकासाचं गाजरच बघायची संधी मराठवाड्यातल्या लोकांना आली नाही. म्हणून बीडचा कधी बिहार झाला हे कळायला सुद्धा मार्ग नाही. फक्त बीड जिल्हाच बदनाम झाला किंवा बीड जिल्ह्यातच गुन्हेगारी आहे, प्रत्येक तालुक्यात फक्त माणसंच मारून टाकलीत किंवा मारली जात आहेत. 10 महिन्याचा फक्त एका बीड जिल्ह्याचा फक्त आढावा घेण्याचा प्रयत्न केला, 36 खून फक्त 10 महिन्यात एका बीड जिल्ह्यामध्ये झाले. हे ऑन रेकॉर्ड आहेत, ऑफ रेकॉर्ड बद्दल चर्चाच होऊ शकत नाही, इतकी भयानक अवस्था आहे. 136 बलात्कार एका बीड जिल्ह्यामध्ये मागच्या फक्त 10 महिन्यात झाले. कोण होतं सरकारमध्ये, कोण होतं सत्यावर, कोण कोणाच्या हातात गृह विभाग आहे, याचा जर विचार केला मराठवाडा का पाठीमागे राहणार नाही याचं सुद्धा उत्तर मिळेल. 2 सरपंचाच्या 10 महिन्यामध्ये हत्या होत असतील, ही फक्त बीड जिल्ह्याचं सांगतोय. धाराशिवची काय परिस्थिती आहे, पलीकडे लातूरची काय परिस्थिती आहे, परभणी, नांदेड, संभाजीनगर, जालना काय परिस्थिती आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा बडे बडे नेते असताना सुद्धा नांदेड जिल्ह्याची काय अवस्था आहे हा सुद्धा विचार होणं गरजेचं आहे. मराठवाड्याचा सत्यानाश हा मराठवाड्यातल्या प्रगत नेत्यांनी केला असं म्हणायला हरकत नाही. नेत्यांनी वळून कधी पाठीमागं पाहिलंच नाही. जे जे नेते मोठे झाले, मुख्यमंत्री पदापर्यंत, विरोधी पक्ष नेते पदापर्यंत पोहोचले, केंद्रीय नेत्यापर्यंत पोहोचले, ते स्वतःचा मतदारसंघ सुद्धा चांगला करू शकले नाहीत, स्मार्ट शहरं बनवू शकले नाहीत, विकासाच्या गंगा आणू शकले नाहीत. अहो साधं मराठवाड्याला पाणी मिळू शकत नाही, बाकीच्या वांझोट्या गप्पा काय कामाच्या. ही मराठवाड्याची अवस्था आहे. ही कुणी करून ठेवली? आमच्या राज्यकर्त्यांनी. मी म्हणतो नाही, मराठवाड्यातले मतदार ह्या सगळ्या गोष्टीला दोषी आहेत. पाहुणा रावळा ही सगळीकडे पाहिलं जातं, परंतु या पाहुण्या रावळ्यांनी, नात्या गोत्यांनी, गाववाल्यांनी आणि दुसऱ्या तालुक्यात मराठवाड्यातल्या नेत्यांनीच सत्यानाश तर केला, पण मराठवाड्यातल्या जनतेने, मतदारांनी सुद्धा मराठवाड्याचा सत्यानाश केला. फक्त ते आत्मपरीक्षण करायला तयार नाहीत.
आज आमच्या महिला सुशिक्षित आहेत, सुरक्षित आहेत, परंतु ते प्रगतशील आहेत का याचा विचार सुद्धा मराठवाड्यातल्या लोकांनी करणं गरजेचं आहे. मराठवाड्यातल्या लोकांमध्ये किंवा मराठवाड्यातल्या मातीमध्ये इतकं पोटेन्शियल आहे, संघर्ष करण्याची ताकद आहे, लढण्याची ताकद आहे, भिडण्याची ताकद आहे, प्रत्येक गोष्ट मांडण्याची ताकद आहे, फक्त मिळवता येत नाही. मिळालं नाही म्हणून मराठवाडा तसाच उपेक्षित राहिला. म्हणून पोटा पाण्यासाठी सगळे विस्थापित झाले. जे तिथं राहिले त्यांचंच प्रायव्हेट लिमिटेड दुकान झालं, ते राखण बसतात. मराठवाड्यातल्या राजकीय परिस्थिती तर अशी आहे, कुणी पंचायत समितीला राखण बसतं, कुणी ग्रामपंचायतीला राखण बसतं, कुणी नगरपालिकेला राखण बसतं, कुणी जिल्हा परिषद किंवा आमदारकीलाच राखण बसतं. राखण याच्यासाठी बसतात, मी फक्त इथंच काम करणार, मला तालुक्याच्या बाहेर सुद्धा पद नको आहेत, मला नगरपालिकेच्या बाहेर दुसरं काही दिसत नाही, मला जिल्हा परिषद किंवा पंचायत समितीच्या बाहेर काही दिसत नाही. विजन नसलेले आणि फक्त सतरंजा टाकण्यात आणि मागं फिरण्यातच धन्यता मानणारे मराठवाड्यातले नेते मराठवाड्यातच त्या ठिकाणी विकास भंगण्याचं काम केलेलं आहे, हे लक्षात ठेवा. जर मराठवाड्यातल्या नेत्यांमध्ये सगळंच पोटेन्शियल असेल तर ते लढत का नाहीत आणि मिळवत का नाहीत? विकास का भरकटलाय मराठवाड्याचा? मराठवाड्याचा विकास का होत नाही याचं उत्तर मराठवाडा फिरल्यानंतर मिळतं, पण नेत्यांची तोंड बघितल्यानंतर मराठवाड्याचा विकास होणारच नाही असं प्रत्येकाच्या लक्षात येतं. कारण चेहरा बदलणं गरजेचं आहे. प्रस्थापितांना आता बसवलं पाहिजे, एका जागेवर थांबा सांगितलं पाहिजे आणि नवीन चेहऱ्याला जोपर्यंत मराठवाड्यामध्ये संधी मिळणार नाही, दिली जाणार नाही, तोपर्यंत विकास होणार नाही. विकास मराठवाड्याचा घडवायचा असेल, प्रत्येक जिल्ह्याचा घडवायचा असेल, तरुणांच्या हातात सत्ता दिली पाहिजे, तरुणांना संधी दिली पाहिजे आणि पाठीमागे गोंडा घोळत फिरणाऱ्यांना घरी बसवलं पाहिजे, लाचारांना अंधभक्तांना बाद केलं पाहिजे आणि स्वाभिमानी तरुणांना पुढे आणलं पाहिजे, तरच मराठवाड्याचा भविष्यात विकास होईल, अन्यथा विषय संपला. पटलं तर जास्तीत जास्त शेअर करा, अन्यथा धन्यवाद. कारण संधी मिळाल्याशिवाय संधीचं सोनं माणूस करू शकत नाही, हे लक्षात ठेवा. धन्यवाद.